नागोठणे शहराला पुराच्या पाण्याचा आता वेढा बसलाय. अंबा नदीचं पाणी नागोठणे शहरामध्ये शिरलंय. बाजारपेठ, एसटी स्टँड, कोळीवाडा, मोहल्ला परिसरामध्ये कमरे इतकं पाणी आता आलेलं आहे आणि त्यामुळे अनेकांना सुरक्षित ठिकाणी हलवायला प्रशासनानं सुरुवात केली आहे. भरतीची वेळ आहे, त्यामुळे पाणी आणखीही वाढण्याची शक्यता आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय रायगडमधून. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रफुल्ल, नागोठणे शहराला पुराच्या पाण्याचा वेढा असल्याचं कळतंय. अंबा नदीचं पाणी आता नागोठणे शहरामध्ये घुसलंय, काय नेमकी परिस्थिती आहे?
नक्कीच अनुपमा, नागोठण्यातली परिस्थिती वेळोवेळी आता गंभीर होत चाललेली आहे, कारण अंबा नदीच्या काठावर असलेले हे गाव आहे आणि पूरप्रवण गाव म्हणून गेली अनेक वर्ष त्याची ओळख आहे. आणि आता खाडीचं पाणी जे आहे ते एस टी स्टँड मार्गे आता संपूर्ण शहरात शिरायला सुरुवात झालेली आहे. कोळीवाडा असेल, खान मोहल्ला असेल किंवा एस टी बस स्थानक परिसर असेल, यामधून आता बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि बाजारपेठेतल्या इथल्या परिसरातल्या नागरिकांना आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सुद्धा आता नागोठण्याला भेट दिली आणि तिथली परिस्थितीची माहिती घेतली आणि नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना दिल्या. खरं तर एकाच बाजूने फक्त हायवेच्या बाजूने रस्ता नागोठणेकरांना मोकळा आहे आणि त्या बाजूने नागरिकांना आता बाहेर काढलं जात आहे. आता जर भरतीची वेळ आहे आणि त्यामुळे जर भरतीच्या वेळेला पाऊस थांबला नाही तर आणखी परिस्थिती गंभीर उद्भवू शकते अशी परिस्थिती आहे.
ठीक, प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जरूर जाणून घेत राहू.
अनुपमा.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.